नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पिकामध्ये. आपण मागील जे एक दोन व्हिडिओ बनवले होते त्यामध्ये आपण युरिया डोसमध्ये युरिया घ्यायचं सांगितले होते, तर त्याच्यापासून फायदा होतो की तोटा होतो याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, <clears throat> बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे की युरिया सोडल्यानंतर सडन वाढते, हे कारण बरोबर आहे. पण आज आपण जर विचार केला तर नोव्हेंबर महिना संपत आलेला आहे, 2-3 दिवस बाकी आहे समजा, आणि डिसेंबर स्टार्ट होतो आहे. तर डिसेंबर महिना स्टार्ट होत असताना आता आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी थंडीची लाट आता एकदम चांगल्या प्रकारे पडलेली आहे, थंडी व्यवस्थित आहे समजा. तर अशा वेळेला काय होत असतं, जेव्हा थंडी जास्त वाढत असते तर जमिनीमधील जी बुरशी असते तर ती डॉर्मन्सीमध्ये जात असते. सुप्त अवस्थेमध्ये गेल्यानंतर कुठलीही बुरशी ही चाल करत नसते. तर त्याचमुळे जे आहे का आपण आता आपला प्लॉटला युरिया जरी सोडला तर चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. तर तो कसा, सध्याच्या कंडिशनला जर विचार केला आपण तर युरियाचं कार्य काय आहे की वाढ करणे, बरोबर, वाढ करणे. दुसरं कार्य त्याचं आहे की पालाला हरिद्रव वाढवणे समजा पानांमधील, बरोबर. तर आपल्याला त्याचा ह्योच फायदा घ्यायचा आहे की आपलं आले पिकाची तर आता काही वाढ होणार नाही आहे, पण जेवढा जास्तीत जास्त दिवसापर्यंत आपला पाला हिरवा राहील, पाला जेवढा जास्तीत जास्त दिवसापर्यंत पाला टिकून राहील तेवढा जो आपल्याला जे आहे का त्याचा फायदा होणार आहे. तर सध्याच्या कंडिशनला जरी आपण विचार केला तर आपण आपल्या प्लॉटला युरिया सोडल्यानंतर आपल्या प्लॉटचा जो हरिद्रव आहे तर ते जास्त दिवसासाठी जे आहे का टिकून राहणार आहे. आणि हरिद्रव जेवढं जास्त दिवसापर्यंत टिकून राहणार आहे तेवढा जास्त दिवस जे आहे का आपला प्लॉट ॲक्टिव्ह राहणार आहे. आणि जेवढा जास्त दिवस आपला प्लॉट ॲक्टिव्ह राहणार आहे तेवढा आपल्या उत्पन्नामध्ये जे आहे का वाढ होणार आहे. तर त्याचं प्रमुख कारण म्हणजे हेच होतं की युरिया सोडल्यानंतर कमी खर्चामध्ये आपला प्लॉट जास्त दिवसापर्यंत टिकून राहणार आहे, त्याचं प्रमुख कारण हे आहे. त्याचबरोबर आपला प्लॉट जास्त उत्पन्नाकडे जे आहे का वळणार आहे. त्यामुळे जर आपण कुठलंही खत जरी सोडणार असेल, जसे की ज्यामध्ये फॉस्फरसची लेवल आणि पोटॅशची लेवल जास्त आहे समजा, जसं 05234 झालं, त्याचबरोबर 0050 झालं, 4247 झालं, 4847 झालं, 0051+45, ज्या ग्रेडमध्ये समजा फॉस्फरस आणि पोटॅश जास्त आहे अशा ग्रेडसोबत जर आपण युरिया घेतला, 1 एकर क्षेत्रासाठी साधारणपणे 4 ते 5 किलोपर्यंत आपल्याला युरिया घ्यायचा आहे.
जर आपण युरिया घेतला तर निश्चितच आपला प्लॉट हिरवा होण्यासाठीही आपल्याला मदत होणार आहे आणि पानं जे आहे का पानांची लाईफ वाढवण्यासाठी जे आहे का आपल्याला जास्तीची मदत होत असते. त्यामध्ये प्रमुख कारण म्हणजे हेच आहे की आता बरेचसे शेतकऱ्यांचे जे आहे का मेसेज आणि कॉल आले होते की वरचे शेंड्याचे जे पानं आहे असे वाळून जात आहे समजा. तर त्याचं कारण म्हणजे हेच की झाडांमध्ये आणि अन्नद्रव्य कमी असल्यामुळे <clears throat> त्याचबरोबर सततचं आता डव पडतं, वदड आमच्या भागामध्ये त्याला वदड म्हणतात, ते पडतं. तर क्षारची मात्रा जास्त असल्यामुळे जे का पान पतलं असल्यामुळे करपा जो आहे का फास्टमध्ये येत असतो. त्याचबरोबर आपल्या प्लॉटमध्ये जर पोटॅशची जर कमतरता असली तर अशा वेळेला पण जे आहे का खालून पानं जे आहे का करपं फास्टमध्ये वाढत असतो. तर याचं प्रमुख कारण म्हणजे हेच होतं की आपल्याला जे आहे का जेवढा जास्तीत जास्त दिवसापर्यंत प्लॉट टिकून ठेवायचं आहे, प्लॉटची लाईफ वाढवायची आहे, तर कमी खर्चामध्ये आपला प्लॉट चांगला ठेवण्यासाठी आपल्याला जे आहे का युरिया चांगलं काम करत असतं. तर आता त्याचं प्रमुख म्हणजे युरियाही चांगलं काम करू शकतो किंवा बरेचसे शेतकरी म्हणता की आम्ही अमोनियम सल्फेट सोडले का चालेल का, तर अमोनियम सल्फेट पण आपण सोडू शकता. त्यामध्ये नायट्रोजन प्लस सल्फर असल्यामुळे आपला प्लॉट चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होण्यासाठीही मदत होणार आहे. त्याचबरोबर पाला जास्तीत जास्त दिवसांपर्यंत टिकून राहण्यासाठी आणि हिरवापणा जास्त दिवसांसाठी टिकून राहण्यासाठी त्याचा जे एक आपल्याला फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की युरिया सोडल्यानंतर आपला फायदा होऊ शकतो का किंवा तोटा होऊ शकतो. आणि बरेचसे शेतकरी म्हणत होते की सडन लागते वा, पण सडन लागत असते युरियाने हे सर्वांनाही माहिती आहे. पण सध्याच्या कंडिशनला थंडी वाढल्यामुळे जी बुरशी असते ती डॉर्मन्सीमध्ये जात असते, त्यामुळे सड लागण्याचे चान्सेस अजिबात नाही आहे. त्याचा फायदाच आपल्याला होणार आहे. जर आपला प्लॉट आपल्याला जास्त दिवसासाठी जर टिकून ठेवायचा असेल तर निश्चितच तुम्ही हा प्रयोग करून बघा. जर आपण तुम्ही आज जर युरिया सोडला तर येणाऱ्या 10-12 दिवसामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये जाऊन बघा तुम्ही, निश्चितच तुमच्या प्लॉटमध्ये थोडाफार का होईना एक 25% बदल झालेला तुम्हाला दिसेल. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की आले पिकामध्ये युरिया सोडल्यानंतर काय फायदा होऊ शकतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे की जसं की बरेचसे शेतकरी आंतरपीक म्हणून मक्का घेतलेली होती, मागील आपण व्हिडिओ बनवला होता. तर आज आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनी गहू घेतलेला आहे. या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता थोड्याफार प्रमाणामध्ये जर्मिनेशन पण झालेलं आहे गव्हाचं. तर <clears throat> ठीक आहे, पुढील आपण व्हिडिओ बनवणार आहोत गहू घेतल्यानंतर फायदा होतो की तोटा होतो याविषयी आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.